सातपूर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज सकाळी अशोकनगर पोलीस चौकी बस स्टॉपपासून सावरकर नगर, मौले हॉल आदी परिसरातील मुख्य रस्त्यावरील खड्ड्यांच्या भोवती रांगोळी काढत आंदोलन करण्यात आले. नाशिक शहर खड्डेमुक्त झालेच पाहिजे, स्मार्ट सिटी झाली नाही तरी चालेल, मात्र खड्डेमुक्त नाशिक झालेच पाहिजे, असे फलक हातात घेऊन नाशिक दत्तक घेणाऱ्या फडणवीसांचे करायचे काय, स्मार्ट सिटी कुठे आहे, खड्ड्यात आहे खड्ड्यात आहे, मनपा प्रशासनाचे करायचे काय, खाली डोके वरती पाय, अशा अनेक घोषणा देत हे आंदोलन करण्यात आले.
नाशिक शहर दत्तक घेणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचं करायचं काय? नाशिक शहर खड्डेमुक्त झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. नाशिक शहर खड्डेमुक्त झालंच पाहिजे.
नगरसेवकांनी या रस्त्याचे विकास कामे केली तेव्हा सर्वच त्या कामांचे श्रेय घेण्यासाठी पुढे येत होते. आता या रस्त्यावर खड्डेच खड्डे झाले, यामुळे अनेक अपघातही होत आहेत. याचे श्रेय घेण्यासाठी नगरसेवक पुढे का येत नाही, असा प्रश्न यावेळी या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केला. सातपूर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बाळासाहेब जाधव, नितीन निगळ, प्रवीण नागरे, धनंजय रहाणे, पूनम शाह आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.